आणि आपल्याकडे अलिबागवरून आलेले हे कास्ट अँड कॅचने पाठवलेले जिगेड आहेत, तर तेच यूज करणार आपण आहोत आज. तर हा स्पॉट ना खूप भारी आहे, बघूया फक्त आज काय कॅच होतंय का. आणि रान कोंबडा बोंबाट बोंबाट बोंबटतोय सकाळीच. हा मासा ना पिशवीत शिरलाय, हा बघा काळबोंड आहे चांगल्या साईजचा. मित्रांनो मासा लागलाय, तांबूशी आहे, तांबूशी आहे, चांगल्या साईजची तांबूशी आहे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे 6:45 झालेत आणि आज ना आपण सकाळी सकाळीच फिशिंगसाठी आलोय नवीन स्पॉटवरती. म्हणजे त्या दिवशी एकदा आलो होतो, ही दुसरी टर्म आहे. तर एकदम सकाळीच आलोय आज. 6:15ला घरातून निघालो, काळोख होता तेव्हा, आणि आताच ना उजाडत पण नाही लवकर. सो वातावरण एकदम मस्त आहे, खूप छान वातावरण आहे, थंडगार. तर त्या दिवशी आपण आलो होतो ना फर्स्ट टाइमला ह्या स्पॉटवरती, तर दांडोशी पकडली होती एक मोठी, वारा कुडा पकडला होता. तर आज बघूया काय कॅच होतोय का. तर पटापट सेटअप लावूया. कोंबडा ओरडतोय मागे, रान कोंबडा, रान कोंबडा असा ओरडतो. थांब परत ओरडला की दाखवतो. हा बघा इथे जवळ आहे वरती. आणि आपल्याकडे अलिबागवरून आलेले हे कास्ट अँड कॅचने पाठवलेले जिगेड आहेत, तर तेच यूज करणार आपण आहोत आज. आणि बघूया त्याला कसा मासा हुक होतो ते. तर हा इकडचा सकाळचा एकदम नजारा, सकाळचा व्ह्यू खूप भारी आहे. तर सूर्य अजून वरती आला नाही आहे, साधारण लाल लाल झालं आहे. सो बराच वेळ लागेल सूर्य वरती यायला. तर हे कास्ट अँड कॅचचे जिगेड आहेत, हुकारा जिगेड अलिबागवरून पाठवलेत आपल्याला. हे 20 ग्रॅमचे आहेत आणि हे दुसरे आहेत ते 14 ग्रॅमचे आहेत. 4 नंबर आहेत 14 ग्रॅमचे आणि 20 ग्रॅमचे 5 नंबर आहेत. तर 20 ग्रॅमचे आपण यूज करूया आता. तर हा बघा, हा 20 ग्रॅमचा जिगेड आहे आणि जिगेडचं हेड बघताय, एकदम मस्तपैकी डिझाईन केलेलं आहे. 3D eyes पण आहेत, प्लस हुक पण एकदम शार्प आहे, स्ट्रॉंग आहे. तर मोठा मासा लागला तरी काही टेन्शन नाही. सो लगेच रिग करूया आणि फिशिंगला चालू करूया. तर आपण 6 नंबर यूज करतो, हा 5 नंबर आहे. तर छोटा मासा पण इझिली हुक होईल. ओके, तर 3 रबर शीट रेडी केलेत, तर हे तिन्ही यूज करायचेत आपल्याला. तर चला आपण लीडर म्हणून यूज करतो मोनोलाईन 100 mmची. तर बघा मस्त शेड झाली. आता बघूया काय लागतंय. First caste. तर हा स्पॉट ना खूप भारी आहे, बघूया फक्त आज काय कॅच होतंय का. आणि रान कोंबडा बोंबाट बोंबाट बोंबटतोय सकाळीच. तर तांबोश वगैरे लागायला पाहिजे या स्पॉटला. त्या दिवशी आपण आलो होतो संध्याकाळी आणि जास्त वेळ काय थांबलो नव्हतो, एक बाराकोडा लागला होता आणि लवकर निघालो होतो. तर आज टाईड पण मस्त आहे थोडीशी, पाणी खाली चाललं आहे, अजून 2 तास पाणी खाली जाईल, म्हणजे लो टाईड होईल पूर्ण आणि त्याच्यानंतर पाणी वरती चढायला लागेल. पाण्याला करंट पण आहे बराच. फक्त इकडे एक इश्यू होतो मित्रांनो, रॉड फिशिंगसाठी कास्ट करायला जागा नाही एकदम अशी खास. इकडून आपण पकडला होता बाराकुडा त्या दिवशी, दांडोशी पकडलेली. खूपच जबरदस्त नजारा झाला आहे. आता सूर्यवरती येईल तिकडे तो बघा. तर आकाशाचा कलर रिफ्लेक्ट होतोय पाण्यामध्ये, खूप भारी वाटतंय. त्याच्यातून मासा लागला की अजून भारी वाटेल. मित्रांनो तुम्हाला एक गंमत दाखवतो हा, थांबा. ही बघा गंमत कसली. हा मासा ना पिशवीत शिरलाय. हा बघा काळबोंड आहे चांगल्या साईजचा, तर तो पिशवीत शिरला, कसा काय माहीत नाही, आणि जिवंत आहे. तर त्याला सोडून देऊया. बोटवाले येतात खालून. आणि हा बघा काळबोंड आहे चांगल्या साईजचा, तर पिशवीत शिरलेला, जिवंत आहे.
तर मित्रांनो इकडे दोन स्ट्राईक होत्या, एक मासा लागलेला सुटला, कारण आपण काय करतो माहिती आहे, मासा लागल्या लागल्या ना हात सोडतो रॉडचा, ढिला सोडून देतो कॅमेरा चालू करायला, त्याच्यामुळे आपले असे बरेच लागून मासे लगेचच सुटतात आणि जेव्हा कॅमेरा नसतो ना तो मासा येतोच येतो. तर असा विषय झाला बघा, कॅमेरा चालू करायला हात काढला रॉडवरचा आणि मासा सुटला. आणि दुसरी एक स्ट्राईक होती, एकदम जवळून मारलं होतं तांबोशी नेऊन, त्याच्यामुळे हुकअप नाही झाली. तर आता ना पुढे जाऊया तिकडे आणि तिथे जरा कास्ट करून बघूया. तर हा स्पॉट मस्त आहे, इकडे उतरायला जागा भेटली आहे, तर इकडे मासा लागण्याचा चान्स असेलच नक्कीच. तर इकडे ना दगड वगैरे खूप आहेत, तर ह्याच्यामध्ये तांबोशी वगैरे लपून बसलेली मारेल लगेचच. तर बघूया, असं वाटतंय ते मासा नक्कीच लागेल, बघूया. तर पाणी आता ना बहुतेक कमी झालं आहे, अजून कमी होईल थोडंसं. मित्रांनो मासा लागलाय, तांबोशी आहे, तांबोशी आहे, चांगल्या साईजची तांबोशी आहे. ही बघा तांबोशी, बघा तांबोशी कशी फिरते. ही बघा एक नंबर अशी तांबोशी लागली आहे कास्ट अँड कॅचच्या जिगेडवरती. 20 ग्रॅमचा जिगेड आहे हा आणि रबर शेड आहे. तर साधारण किलोच्या आसपास होईल, 800-900 ग्रॅम होईलच होईल. तर ठेवून देऊया काढून. तर हा स्पॉट भारी निघाला मस्तपैकी. तर दोन स्ट्राईक मिस झाल्या, पण एक स्ट्राईक मस्तपैकी खतरनाक असा मासा सापडला आहे जबरदस्त. तर हुक शार्प आहेत खूप, सो मासा लागला ना हुक होतोच होतो लगेचच. आणि पुन्हा एकदा आपल्याकडे नाही आहे पिशवी, तर हिला ठेवून देऊया कुठेतरी इथेच खडपात. आणि माती लागेल सगळी, कारण इकडे चिखल आहे खूप, मी चिखलातून आलो आहे. आणि रबर आहे सुपर शेड व्हाईटवाला. तर तांबोशीला ना इकडे लीडरला बांधलाय हा, तुम्हाला तांबोशी पोहते कशी पाण्यात दाखवतो आता. हा बघता इकडे नारळ आहे, चांगला एकदम. तर वाहत अरबी समुद्रातच जाईल, नाही तर कुठेतरी साईडला राहील. बॅगमध्ये जागा आहे, तर बॅगमध्ये ठेवून देऊया. 25 रुपये का नारळ तो मिल गया. इकडून आपण फिशिंग स्टार्ट केलेली. तर मगाशी पाण्याला करंट होता खूप आणि आता पाणी एकदम संथ झालं आहे. तर आता लो टाईड झाली फुल. तर इकडे 10-15 कास्ट मारून बघूया आणि नंतर मग घरी जाऊया. मित्रांनो 10:30 झालेत आणि फिशिंग आता थांबवले. तर पाणी ना आत्ता पूर्ण खाली गेलं. तर एक तांबोशी कॅच झाली मस्तपैकी, ही बघा. तर किलोच्या आसपास असेल. आणि ही पकडली आपण. हा सुपर शेडचा रबर आहे आणि जिगेड आपण मगाशी दाखवला ना, कास्ट अँड कॅचचा जिगेड आहे. आणि एक्स्ट्रा डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये भेटतील तुम्हाला जिगेडच्या. तर आता आपण चाललोय घरी आणि आता घरी जाऊन ना तांबोशीची रेसिपी बनवूया एकदम वेगळी अशी. तर दररोज आपण काय करतो, तांबोशी फ्राय करतो. त्या दिवशी आपण तांबोशीचं कालवण बनवलेलं. आता एक युनिक रेसिपी बनवून टाकूया, बघूया कशी होते ती. तर चला. तर एक नंबर अशी साईज आहे मस्तपैकी, म्हणजे आल्यासारखं काम झालंय. 2 स्ट्राईक आपल्या मिस झाल्या, म्हणजे एक मासा लागून सुटला कॅमेरा चालू करायच्या नादात, आणि दुसऱ्याने स्ट्राईक खूप जवळ येऊन दिली होती एकदम पुढ्यात, त्याच्यामुळे तो हुक नाही झाला. तर आता आपण चाललोय घरी, तर घरी जाऊन भेटू. तर आपल्याला काय करायचं माहिती आहे, बोनलेस पीस काढायचे तांबोशीचे. सो काय करायचं, हा एक पार्ट काढायचा ह्या साईडने असा, आणि ह्या साईडने एक असा पार्ट काढायचा, काटा तसा ठेवून द्यायचा आहे. तर आधी खवळं काढूया आणि ताज्या तांबोशीची खवळं पटापट येतात. ही बघा, दाखवतो तुम्हाला, ही बघा नकाने पण येतील, ही बघा. नाहीतर आपण ठेवले ना फ्रीजमध्ये की नंतर मग खवळं येत नाहीत. ही बघा किती इझी येतात. तर हे बघा इकडे दोन्ही पीस काढले दोन्ही साईडचे बोनलेस. तर ह्याच्यामध्ये काटे वगैरे नाहीत, फक्त आपल्याला स्किन काढायला लागेल त्याची. तर ते आता छोटे पीस करताना काढून टाकूया. तर ह्याचे ना आता छोटे छोटे पीस करून घेतो मी, बिना स्किनचा मासा. तर हे बघा असे मस्तपैकी छोटे छोटे पीस केलेत. ह्याच्यामध्ये आहे आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, मिरची पावडर, हळद, हा आहे गरम मसाला आणि हे लिंबू आहे, हे आहे कॉर्नफ्लॉवर. ह्याच्यामध्ये एक अंडा टाकायचा आहे फोडून, कारण कोटिंग सुटतं नाही तर त्या दिवशी आपण चिकन फ्राय केलेलं जंगलात खाडीवरती तसं होईल. हे टाकलं अंड, तर मिक्स करूया आता.
तर हे टाकलंय मीठ. तर आत्ता आपल्याला करायचे हे डीप फ्राय, म्हणजे आपण जसं चिकन फ्राय करतो ना तसं. बघूया टेस्ट कशी येते तांबोशीला. आता पीस टाकूया कढईमध्ये. थोड्याच वेळात आता फायनल रिझल्ट समजेल. तर हे बघा, ह्याचा आता कोटिंग सुटणार नाही. अंडा टाकलात ना तुम्ही की कोटिंग सुटत नाही अजिबात. तर आता फ्राय होऊ देत एकदम मस्तपैकी, मग टेस्ट बघूया कशी लागते ती. fish pakoda हे पण झाले ते बघा. इकडे बघताय आपली युनिक रेसिपी नवीनवाली. दररोज आपण तांबोसा फ्राय करतो, आज तांबोसा डीप फ्राय केला डायरेक्ट. तर इकडे कविता आहे, आई आहे, बाबा आहे तिकडे. बाबांना दिला, खाऊन बघा बाबा, नवीन रेसिपी आहे आपली, काटे वगैरे नाहीत त्याच्यात.
एकदम फर्स्ट क्लास.
तर इकडे आई आहे. ए कविता खाऊन बघ रे.
कविता तू बघ.
तर ह्याच्यामध्ये ना काटे वगैरे नाहीत.
छान आहे, चांगलं आहे. मीठ मसाला परफेक्ट झाला.
बोंबील बटाटा भाजी, डाळ भात असा मेनू आहे आजचा. हा बघा मासा आतून एकदम मस्त की शिजलाय, तो खाणाऱ्यालाच समजेल. कशी आहे टेस्ट, कशी?
छान आहे, छान चिकन सारखी.
चिकनसारखी. तर असं आपण ना चिकन फ्राय करतो.
वाटत नाही मच्छी आहे ती, चिकन वाटतं.
होय, म्हणजे मासो भेटलो तरी फ्राय असो करायचो, म्हणजे चिकन खाल्ल्याची पण फिलिंग येणार, मासो पण पोटात जाणार.
मोठा होता.
तांबूसा मोठा होता होय साधारण. तर चला आपण टेस्ट करून बघूया मासा. म्हणजे आपण भजी कशी खातो भजी, तसो विषय आहे बघा.
माशाची टेस्टच लागत नाही, म्हणजे मासा आहे हा हे ओळखणार पण नाही जर एखाद्याला दिलं तर डायरेक्ट. तर आत्ता पटापट जेवतोय, तर हा व्हिडिओ इथेच एंड करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.